चारा उपलब्धतेबाबत शास्त्रीय पद्धतीने सर्वे करा, SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचे निर्देश. SANGLI जिल्ह्यातील पशुधनास आवश्यक चारा उपलब्ध व्हावा या दृष्टीने कृषी, महसूल, पशुसंवर्धन आणि जिल्हा परिषदेमार्फत चारा टंचाई जाणवणाऱ्या तालुका गावात प्रत्यक्ष भेट देऊन चारा उपलब्धतेबाबत शास्त्रीय पद्धतीने सर्वे करून याबाबतचा अहवाल जिल्हा प्रशासनास सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज दिले आहेत. खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यातील जनावरांकरिता चारा डेपो सुरू करणे या संदर्भात जिल्हास्तरीय समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या दालनात झाली. बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, जतचे उपविभागीय अधिकारी अजय नष्टे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी शशिकांत शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन उपआयुक्त डॉक्टर अजयनाथ थोरे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी मनोजकुमार बेताळ आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं की चारा उपलब्धतेबाबत सर्वे करताना प्रत्यक्ष त्या क्षेत्रावर भेट देऊन करावा. गावातील लहान मोठे पशुधन, उपलब्ध सुका चारा, ओला चारा याबाबत अधिक माहिती संकलित करा. त्यानुसार ओला चारा, सुका चारा याबाबतच्या मागणीबाबत सविस्तर अहवाल तयार करा. अहवाल तयार करताना झालेला होणारा पाऊस यामुळे उपलब्ध होणारा चारा याची माहिती घेण्यात यावी. चारा उपलब्धतेबाबत संबंधित ग्रामपंचायत येथे बैठक घेऊन गावातील उपलब्ध चारा याबाबत अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना माहिती देऊन अवगत करावे. अहवालानंतर संबंधित तालुक्यात चारा डेपो सुरू करणे आवश्यक असल्यास त्या ठिकाणी चारा डेपोसाठी ठिकाण, चारा डेपो सुरू करण्यासाठी इच्छुक सेवा संस्था, दूध उत्पादक संस्था इत्यादींची माहिती तयार ठेवावी. तसेच या भागातील पशुधनांचे इयर टॅगिंगही पशुसंवर्धन विभागाने तातडीने करून घ्यावे. शासनाने दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यात समाविष्ट नसलेल्या जत आणि आटपाडी तालुक्याला चारा उपलब्धतेबाबत प्रस्ताव सादर करावा, अशा सूचना त्यांनी बैठकीत दिल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.